नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. धार्मिक कार्यामध्ये आपण मुख्यत्वे कलशाची स्थापना करतो आणि कलश स्थापनेकरता लागणारा महत्त्वाचा घटक म्हणजे नारळ. तर नारळ कोणता निवडावा आणि कशा पद्धतीमध्ये तो तपासून घ्यावा याची थोडक्यात माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये. कलशाच्या स्थापनेसाठी वापरणारा नारळ हा आपण पिवळा नारळ घेतल्यास अतिशय उत्तम असतो. तुम्ही बघू शकता दोन नारळामध्ये फरक आहे. हा थोडा ब्राऊन कलरचा नारळ आहे, चॉकलेटी आहे आणि हा पिवळसर नारळ आहे. पिवळा नारळ म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला वरून कलरच दिसेल की हा पिवळा आहे आणि हा नुकताच सोललेला आहे नारळ, त्याच्यामुळे याचा रंग पिवळसर आहे. याला खाली एक छोटीशी शेंडी ठेवलेली आहे आणि वरतीही शेंडी आहे. त्यामुळे हा नारळ मुख्यत्वे तुम्ही कलश स्थापनेसाठी घ्यावा. जेव्हा नारळ आपण घेत असतो तेव्हा तो अशा पद्धतीमध्ये हलवावा. हा नारळ हलवल्यानंतर तुम्हाला पाण्याचा आवाज आला पाहिजे. पाण्याचा आवाज आहे म्हणजे हा नारळामध्ये पाणी आहे आणि हा अजिबात आतमधून खराब झालेला नाहीये, पाण्याच्या आवाजावरनं समजतंय. त्यामुळे पाणी असलेलं श्रीफळ हे नेहमी पूजेसाठी वापरावं. या नारळामध्ये जर पाणी नसेल तर अशा पद्धतीत सुकलेला नारळ कधीही पूजेसाठी वापरू नये. नेहमी नारळाला वरती शेंडी असली पाहिजे. नारळाला शेंडी असलेला नारळ हा आपण कलश स्थापनेसाठी वापरण्यात यावा आणि नारळ कधीही फुटलेला किंवा त्याला तडा गेलेला नसावा. धन्यवाद.